नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण फक्त तुमचं 10वी पास पाहिजे, कुठलीही परीक्षा नाही, कुठलीही इंटरव्ह्यू नाही, फक्त शिक्षण 10वी आणि जास्तीत जास्त मार्क. पुन्हा एकदा ST महामंडळ पोलीस भरतीनंतर Post Office Bharti 2026 मध्ये मेगा भरती निघालेली आहे. तब्बल 28,740 जागासाठी मित्रांनो, जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे, कुठेही तुम्ही फॉर्म भरू शकता. इथे सगळ्यात जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन पक्का आहे, सिलेक्शन चान्सेस जास्त आहे. तर कोण फॉर्म भरू शकतं, फॉर्म कसा भरायचा, निवड प्रक्रिया काय आहे, एज तुमचं किती असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत मित्रांनो. सुरुवातीला लक्ष द्या, 28,740 एवढे मोठी प्रमाणात मेगा भरती निघालेली आहे पोस्ट ऑफिस भरती. त्याच्यामध्ये GDS एक असणार आहे आणि त्याच्यानंतर BPM एक असणार आहे आणि ABPM असणार आहे. GDS म्हणजे काय, ग्रामीण डाक, आणि BPM म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर आणि ABPM म्हणजे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर. या पदासाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. थेट निवड होणार आहे. इथं आपण सगळ्या डिटेल्स दिलेले आहेत, कुठल्याही प्रकारची एक्झाम नाही, लक्षात घ्या. म्हणून 10वी पास जे आहे तर सर्वांना सुवर्ण संधी आहे, कोणीही फॉर्म भरू शकतं. आणि फॉर्म कधी भरायचा आहे मित्रांनो, तुम्हाला 2 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी या वेळेतच फॉर्म भरायचा आहे. लक्षात घ्या, इथं जास्त फॉर्म भरायला वेळ दिला नाही, कारण अर्ज खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. तर परंतु इथं तुम्हाला कोणाशी स्पर्धा नाही, काय नाही, तुमचं ऑलरेडी सिलेक्शन ठरलेलाच आहे. परंतु आता तुम्हाला मार्क्स किती आहेत, 60 आहेत, 70 आहेत, 80 आहेत, 90 आहेत, ठीक आहे. याच्यापैकी किती मार्क आहेत आणि किती मार्काला सिलेक्शन होऊ शकतं हे सगळ्यात महत्वाचं इथे पॉइंट लक्षात घेण्यासारखं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया मित्रांनो. BPM साठी आहे, ABPM साठी आहे, ही पोस्ट थेट निवड आहे, कुठल्याही प्रकारची एक्झाम नाहीये. दुसरी पात्रता काय असणार आहे, फक्त आणि फक्त 10वी पास असणार आहे. तुम्ही वयाच्या 18व्या वर्षी, सॉरी 18व्या वर्षानंतर फॉर्म भरू शकता. वय कमीत कमी तुमचं 18+ असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 40 वर्ष असायला पाहिजे. परंतु इथं जर तुम्ही कास्टमध्ये EBC, OBC, SC, ST मध्ये असाल तर तिथं तुम्हाला वयाची अट दिलेली आहे. परंतु एकंदरीत ऑल ओव्हरव्ह्यू बघितला तर 18 ते 40 वय आहे. SC ST मध्ये असाल तर 5 वर्षाचं इथं सूट दिलेली आहे. OBC मध्ये असाल तर 3 वर्षाची सूट दिलेली आहे आणि PWD च्या नियमानुसार जे काही रोल असेल त्यानुसार तुम्हाला इथे फॉर्म भरता येऊ शकणार आहे. तुमचं वय तिथे अप्लाय होऊ शकणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पगार असणार आहे सगळ्यात जास्त महत्वाचा पॉईंट BPM साठी 12 ते 29,380 एवढा पगार असणार आहे आणि ABPM आणि GDS साठी 10 ते 24,470 एवढ्या मोठ्या प्रमाणात पगार असणार आहे. दुसरी महत्वाची बाब, याच्यामध्ये डे बाय डे म्हणजे वर्षानुवर्ष याचा पगार सुद्धा जास्त प्रमाणात वाढणार आहे, कारण ही गव्हर्नमेंट पोस्ट आहे, सरकारी भरती आहे मित्रांनो. ठीक आहे, मागे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की GDS कधी येणार, GDS कधी येणार, कारण इथे एक्झामच नाही ना, म्हणून सिंपल साधं फॉर्म भरला, सिलेक्शन फिनिश, तुम्ही डायरेक्ट जॉईन करू शकता. काही झंझट, काही किचकट बिलकुल नाहीये मित्रांनो. आणि ही मेगा भरती आहे, 28,000 740 जागांसाठी. निवड कशी असणार आहे तुमचे? तुमचे 10वीचं मार्कशीट, सॉरी, तुमचे 10वीचे मार्क आणि त्याचं मेरिट लागणार आहे. मेरिटच्या अगेन्स्ट तुमचं निवड प्रक्रिया होणार आहे. म्हणजे सिंपल साधा फॉर्म्युला आहे, जास्त मार्क सिलेक्शन चान्सेस जास्त असणार आहेत. म्हणून तुमचे आत्ताच मार्क चेक करून घ्या. जर तुम्हाला 90+ असतील तर तुमचा चान्स अजून वाढणार आहे मित्रांनो. 95 असतील तर जवळपास तुमचं सिलेक्शन झालंच म्हणून समजा. आणि 97 अँड 98 जर असतील तर तुम्ही फक्त एकच काम करायचं, फक्त फॉर्म भरून घ्यायचा. केव्हा? 2 फेब्रुवारी ते 4, सॉरी, 2 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी पर्यंत फक्त फॉर्म भरायचा आणि डायरेक्ट तुम्ही जॉईन व्हायचं. कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, कारण तुमचं मार्क वरच ऑलरेडी आधी सिलेक्शन ठरलेलं आहे मित्रांनो, कारण तुम्हाला जास्त मार्क आहेत. दुसरा महत्वाचा पॉइंट, ज्यावेळेस 14 फेब्रुवारी फॉर्म भरताल, परंतु इथे 16 फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला फीस साठी भरू शकता. म्हणजे 14 फेब्रुवारी फॉर्म भरून झालं, तुमचं चलन म्हणजे ऑनलाईन फीस असते ती 16 फेब्रुवारी पर्यंत तुम्ही इथे भरू शकता मित्रांनो. परंतु 14 फेब्रुवारीच्याच अगोदर फॉर्म भरून घ्यायचा, कारण की लास्ट टाइमला काय होतं, बऱ्याच वेळेस साईड हँग चालते, लोडवर येते, काहीतरी एरर येतात, ह्या गोष्टी होत असतात मित्रांनो. आता अर्ज प्रक्रिया, सगळ्यात महत्वाचं अर्ज प्रक्रिया कशी करायची, कशा प्रमाणे पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, तुमच्या GDSच्या पोर्टलवरती जायचं आहे सिंपल साध्या पद्धतीने. त्याच्यानंतर GDS requirement वरती क्लिक करायचं आहे. GDS requirement नंतर तुमचं सिंपल साधं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन तुमची फिल करायची आहे आणि नंतर तुमची फीस आणि नंतर फायनल सबमिट करायचं आहे. फीस मित्रांनो तुम्ही 16 फेब्रुवारी पर्यंत सुद्धा भरू शकता. आता अर्ज फॉर्म भरताना म्हणजे अर्जाच्या फॉर्म भरताना सगळ्यात महत्वाची काळजी कुठली घ्यायची हे जाणून घ्या, कारण की तुमचं सिलेक्शन फक्त अर्जावर आणि तुमच्या मार्कवर असणार आहे. जर तुमचा अर्ज भरताना कुठली थोडी मिस्टेक झाली तर तुमचा फॉर्म डायरेक्ट बाद होऊ शकतो, सिलेक्शन चान्स डायरेक्ट मिस होऊ शकतो. कारण हा संधी गमावणे म्हणजे खूप मोठं तुमचं लॉस असणार आहे, कारण इथे पगार 30,000 पर्यंत आहे मित्रांनो. आणि डे बाय डे म्हणजे तुमचं जसे वर्षानुवर्ष तुम्हाला शासकीय भत्ते मिळणार आहे, तुमचं इन्क्रीमेंट होणार आहे. आणि विशेष करून ही 10वी पास वर संधी आहे आणि इथे सरकारी नोकरी आहे, त्याच्यामुळे खूप मोठा स्कोप आहे, खूप मोठी संधी आहे. म्हणून अर्ज व्यवस्थित भरायचा. अर्जामध्ये काय असतं, तुम्ही पोर्टलवरती गेला, GDS requirement केला, रजिस्ट्रेशन केलं, इथपर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही 3 स्टेप पर्यंत. ठीक आहे. स्टेप नंबर 4, ज्यावेळेस फिल इन्फॉर्मेशन असं तुम्हाला तिथं टायटल दिसल, त्यावेळेस तुमचं नाव आता आधार कार्ड वरती तुमचं TC वरती सेम असायला पाहिजे. कुठलेही स्पेलिंग मिस्टेक किंवा नावामध्ये वेलांटी, मात्रा, काना ह्या गोष्टी असायला मिसमॅच असायला नको पाहिजे, म्हणजे मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्ही पण ठिकाणी. दुसरं, तुमचं डॉक्युमेंट जे आहे 10वीचं मार्कशीट, LC, living certificate जे असेल ते तुमच्याकडे असायला पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही सबमिट ज्यावेळेस करता त्यावेळेस तुमची जी काय फीस असेल ती फीस भरूनच तुम्ही सबमिट करा, जेणेकरून तुम्हाला पुढं कुठल्याही प्रकारे फॉर्म रिजेक्ट होण्याचा चान्स नाहीये मित्रांनो, खूप कमी चान्स आहे. म्हणून सगळ्यात महत्वाचं इथं फॉर्म कसा भरायचा या गोष्टीवर लक्षात द्या. किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर मी सेपरेट एक नेक्स्ट व्हिडिओ बनवतो, तुम्ही फक्त कमेंटमध्ये करायचा यस बनवा म्हणून, मी त्यावर next separate step by step video बनवेल, जेणेकरून तुम्हाला अर्जामध्ये कुठलीही चूक होणार नाही. कारण की इथे काय लक्षात घ्या, अर्जावर आणि तुमच्या मार्कवर तुमचं सिलेक्शन आहे, म्हणून इथे कुठल्याही प्रकारची अर्जात मिस्टेक नकोय, कारण इथे चुकला तर सिलेक्शन डायरेक्ट हुकू शकतो, चुकला हुकला. ठीक आहे, ही ट्रिक सिंपल लक्षात घ्या. अशा पद्धतीने GDS म्हणजे 28,740 पदांसाठी मोठी मेगा भरती आहे आणि 2026 मधली तिसरी मेगा भरती आहे. 25-26 मधली पोलीस भरती, ST महामंडळ आणि आता GDS, त्या तीन मेगा भरती ज्याच्यामध्ये 10,000 प्लस प्रत्येक विभागामध्ये जागा आहेत. आता इथे 28,000च्या जागा आहेत. तर दुसरी गोष्ट, ही जी नोकरी असणार आहे, जॉईनिंग आहे, तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर the म्हणजे पॅन इंडियामध्ये असू शकतं मित्रांनो. ठीक आहे, not only तुमच्या विलेज पुरतं किंवा तुमच्या डिस्ट्रिक्ट पुरतं किंवा तुमच्या आपल्या महाराष्ट्रापुरतं इथे असणार नाही, भारतभर कुठेही तुमचं पोस्टिंग असू शकतो. नंतर तुम्ही तुमच्या होम टाउनला किंवा जवळच्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही पोस्टिंग नंतर घेऊ शकता, परंतु सुरुवातीला जिथे जॉईनिंग भेटेल तर ते तुम्हाला जॉबला जॉईनिंग प्रोसेस करून घ्यावीच लागेल मित्रांनो. ठीक आहे, आता या भरतीमध्ये तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा मला, तर 100% उत्तर तुमच्यापर्यंत मी नक्की देणार मित्रांनो. इथेच थांबून हा व्हिडिओ जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची अपडेट जाईल आणि सगळेजण या भरतीचा लाभ घेतील. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय, राम राम.